Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणजे जे पोलीस भरतीला असतील किंवा इतर भरतींना, सगळ्याच भरतींना महत्त्वाचे प्रश्न आपण काढतोय, त्याचा हा भाग दुसरा आहे. पहिल्या भागामध्ये 10 प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत, त्याची लिंक पण त्या व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, हे जे प्रश्न आहेत ना, शक्यतो पोलीस भरतीला ना आहेत तसे तसे येणार, लक्षात ठेवायचं. बहुतेक प्रश्न 100% रिपिटेशन होणार आहे, असे प्रश्न मी काढले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे सगळे प्रश्न काळजीपूर्वक वहीमध्ये नोट करून घ्या, वहीमध्ये लिहून घ्या, त्यांचे आन्सर सोल्युशन्स पण तुम्हाला देतोय मी. ओके, ते सगळे प्रश्न बघून घ्या आणि तसा अभ्यास करा. ठीक आहे, चला आपण स्टार्ट करूया. आज आपण व्हिडिओचा दुसरा भाग बघतोय. दुसऱ्या भागातला पहिला प्रश्न आपल्याला बघायचा आहे. ओके, चला पहिला प्रश्न काय बघा. जर 10x अधिक 24 बरोबर 29x अधिक 15 तर x बरोबर किती, असा प्रश्न आहे बघा. प्रश्न काय बघा, 10x अधिक 24 बरोबर 29x अधिक 5, 15 नाही अधिक 5, तर x बरोबर किती. अत्यंत सोपा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. हा प्रश्न सोडवायला सहज आणि सहज सुटणार आहे प्रश्न. ठीक आहे, आता या जर प्रश्नामध्ये बघितलं ना, हे बघा, तुम्हाला x ची व्हॅल्यू पाहिजे ना, मग x कोणत्याही बरोबर चिन्हाच्या एका साईडला तुम्हाला घ्यायची आहे. ओके, समजा हा इथे 10x आहे, तिथे 29x आहे, दोन्ही जर मी एकाच साईडला घेतले बघा, या साईडला हे 29x मी इकडे घेतो, म्हणजे असं येईल 10x वजा 29x. Okay, या साईडला शिल्लक राहिले 5. आता हे 24 मला या साईडला घ्यायचे आहेत, हे 24 इकडे ऋण धन आहेत, लक्षात ठेवायचं, इकडे नंतर ऋण होणार आहेत 24. मी स्टेप वाईज सोडून देतो, लक्षात ठेवायचं, शॉर्टकट सांगत नाही, कारण सगळ्या विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे, ज्यांना चांगलं समजतं त्यांनी शॉर्टकट करण्याचा प्रयत्न करा. ओके, 10x मधून 29x गेले की 29 मधून 10 वजा राहिले 19x. मोठ्या संख्येत चिन्ह आहेत, ते 29 मोठे आहेत, म्हणजे मोठं चिन्ह काय सांगा, मायनस येईल, ते ऋण येईल. तर सेम 24 मधून 5 गेले राहिले 19, याचं चिन्ह वजा येईल. ओके, या वजाला हे वजा कॅन्सल होतील, दोन्ही साईडला वजा वजा येतील, त्यामध्ये कॅन्सल होणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्हाला x पाहिजे, इकडे शिल्लक राहिले 19. आता हे जे 19 आहेत ना, 19 आणि हा x यांच्यामध्ये गुणाकार असतो, मल्टिप्लिकेशन असतं. ते जर मी या साईडला आणले ना इकडे, तर ते डिवाइड होणार आहेत. 19 छेद 19 म्हणजे उत्तर येईल 1. एक्सचं उत्तर काय सांगा, पॉझिटिव्ह 1, धन 1. ठीक आहे, आता आपण बघूया सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन पण अत्यंत महत्त्वाचा आहे. क्वेश्चन मी तुम्हाला खाली वाटल्यास लाईनमध्ये तुम्हाला क्वेश्चन देतोय, व्हिडिओच्या खाली बघा शेवटला खाली काळी पट्टी आहे, त्या पट्टीमध्ये तुम्हाला प्रश्न मी तुम्हाला देतोय, त्याच्या खाली ऑप्शन सुद्धा देतोय. ओके, मी सोडत सोडत तुम्ही पण ट्राय करू शकता. ठीक आहे, प्रश्न वाचतोय बघा. दुसरा प्रश्न काय बघा, ताशी 45 किमी वेगाने जाणाऱ्या 400 मीटर लांबीच्या आगगाडीस, ओके, रेल्वेवरती प्रश्न लक्षात ठेवायचा, ताशी वेग किती आहे रेल्वेचा, 45 किलोमीटर, म्हणजे 45 किलोमीटर प्रति तास हा रेल्वेचा वेग आहे. अंतर आहे 400 मीटर, 400 मीटर लांबीच्या आगगाडीस 400 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? किती वेळ म्हणजे तुम्हाला टाइम काढायचा लक्षात ठेवायचं, किती वेळ लागेल तो तुम्हाला काढायचा आहे. हे बघा, तुम्हाला बघा रेल्वेची लांबी दिली आहे 400 मीटर. रेल्वेची लांबी किती आहे सांगा? 400 मीटर आहे, 400 मीटर. ठीक आहे. अधिक तुम्हाला त्यांनी काय म्हटलं सांगा, बोगद्याची लांबी किती दिली त्यांनी सांगा? 400 मीटर. ओके, 400 मीटर आणि बोगद्याची लांबी पण किती आहे सांगा? 400 मीटर आहे. सॉरी, पुलाची लांबी 400 मीटर आहे बघा. ज्यावेळी तुम्हाला दोन लांब्या दिलेल्या असतात ना, रेल्वेचा जर प्रश्न असेल, दोन लांब्या तुम्हाला दिलेल्या असतात, तर पहिल्यांदा लांबींची बेरीज करायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला रेल्वेची पण लांबी दिलेली आहे आणि पुलाची पण लांबी दिली आहे, पण दोन्ही लांबींची बेरीज केली झाली की सांगा 800 मीटर झाली. ठीक आहे. तुम्हाला सूत्र माहित असेल, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, वेग गुणिले वेळ. ठीक आहे. एकूण अंतर घेणार मी 800 मीटर, बरोबर ना. तुम्हाला वेग काढायचा आहे, तुम्हाला त्यांनी वेग सॉरी दिलाय 45 किलोमीटर प्रति तास दिलाय तुम्हाला. तुम्हाला वेग काढायचा आहे म्हणजे 45च्या वेगाने जर ती ट्रेन गेली तर लक्षात ठेवायचं 400 मीटर लांबीचे पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल तो तुम्हाला काढायचा आहे. इंटू गुणिले 5/18. तर 5/18 आपण का करू तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला हा जो वेग दिलाय ना तो प्रति तासमध्ये दिला, प्रति तास ताशी वेग दिलाय, आणि तुम्हाला जो वेळ भेटणार आहे ना तो सेकंदामध्ये भेटणार, मीटर सेकंद. म्हणजे प्रति तास जर तुम्हाला सेकंदामध्ये जर कन्वर्ट करायचे असतील तर 5/18ने गुणावं लागतं. ओके, हा बेसिक नियम आहे. चला मी भाग लावतो बघा. 9 दुने 18 आणि 9 5 45, साधी गोष्ट आहे. 18 आणि 45 दोन्ही संख्या 9च्या पाड्यात भेटतात, 9 दुने 18, 9 5 45. ओके, आता काय करतो आम्ही 800, आता हे 5 5 25 भागिले होतील, किंवा मी या साईडला घेतोय बघा, असं केलं तरी चालेल. 800 5 5 25 या साईडला नंतर भागिले झाले, गुणिले 2 करा, म्हणजे 25 डिनॉमिनेटर राहतील, इकडे अंशामध्ये आहेत, इकडे नंतर छेदामध्ये गेले, गुणिले 2 छेदामध्ये ते वरती अंशामध्ये आले. हे तुम्हाला सोडवायचं आहे. 25ने 800ला भाग लावायचा आहे, गुणिले 2 करा, तुम्हाला आन्सर भेटेल. ठीक आहे, चला आपण भाग लावायचा. चला 25 त्रिक 75, बरोबर राहिले की सांगा 75 म्हणजे 50 राहिले, 25 दुने 50, साधी गोष्ट आहे. 25 त्रिक 75, 25 दुने 50 झाले. 32 गुणिले 2, 32 दुने किती झालं सांगा 64 सेकंद. एकदम साधी गोष्ट आहे. आन्सर काय सांगा 64 सेकंद. आता आपला तिसरा प्रश्न बघायचा बा. तिसरा प्रश्न आहे सरासरीवरचा प्रश्न आहे, सगळे मिक्स प्रश्न आहेत, लक्षात घ्या. सरासरीचा काय प्रश्न आहे बघा, जर 15 7 16 8 आणि 1 15, हे बघा मी लिहितोय संख्या 15 7 16 8 आणि के. ओके, या सगळ्या संख्या आहेत लक्षात ठेवायचं. के ही एक संख्या आहे, नैसर्गिक संख्या आहे, कोणती ती आपल्याला काढायची आहे. याच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती आहे सांगा? 13 आहे. या सगळ्या संख्यांची 15, 7, 16, 8 आणि के यांची सगळ्यांची सरासरी किती आहे सांगा? 16 आहे. तर के ची किंमत किती? सर्व सरळ प्रश्न आहे. ओके, मला सोपा आहे प्रश्न, आपण लगेच सोडूया पटकन. एकूण किती संख्या आहेत बघा, 1 2 3 4 5, 5 संख्या आहेत की नाही, साधी गोष्ट आहे. 5 संख्यांची सरासरी किती म्हटली मी तुम्हाला? 13 आहे, बरोबर ना. या 5 संख्यांची सरासरी 13 आहे ना, म्हणून 13 गुणिले 5 करायचं, लक्षात घ्या. एकूण 5 संख्या आहेत, मी शॉर्टकट सांगतो थोडंसं. 1 2 3 4 5, एकूण 5 संख्या आहेत, 13 गुणिले 5 केलं मी. आणि या साईडला या सगळ्यांची बेरीज घ्यायची, म्हणजे 15 अधिक 7 अधिक 16 अधिक 8 अधिक के, सगळ्यांची बेरीज इकडे घेतली. ओके, या सगळ्यांची बेरीज करतो एवढ्यांची, कारण केची बेरीज करू शकत नाही, केची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, 15 आणि 7 22, 22 आणि 8 30, 30 आणि 16 46. तुम्ही तुम्हाला जमते तशी बेरीज करा. त्यांची बेरीज 46 ते अधिक के बरोबर 13 5 किती सांगा? 65. तुम्हाला के ची किंमत काढायची आहे, मग 65 हे 46 इकडे धन आहे, नंतर वजा होणार. 65 वजा 46 करा, तुम्हाला के ची किंमत मिळेल. 65 मधून 46 गेले किती राहील सांगा? 19. 65 वजा 46 बरोबर 19. 9 6 15, हातचा 1, 4 1 5 1 6. ओके, सोपा आहे प्रश्न बघा. त्याच्या पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न मी डायरेक्ट घेतोय. 17/12, सोपा आहे प्रश्न. आपण 17/12 भागिले चिन्ह आहे आणि पुढे कंसामध्ये बघा ऋण आहे बघा, वजा 85/36, 85/36 बरोबर किती? ओके, आपण प्रश्न एकदम सोपा आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हे भागिले चिन्ह आहे ना, कधी पण लक्षात ठेवायचं. सरळ रूप, तर आपण थोडक्यात सरळ रूप देतोय. इथे जर भागिले चिन्ह आलं ना आणि पुढे अपूर्णांक असेल तर तो उलटा करून घ्यायचा, तो गुणाकार व्यस्त करायचा. म्हणजे काय होईल, उलटा केला ना की तो गुणिले होता. हे बघा, म्हणजे 17/12 आहे घेतो मी. भागिले चिन्हाचं मला गुणिले करायचं आहे. भागिलेचं गुणिले केल्यानंतर गुणिले चिन्हाच्या जी पुढे संख्या आहे पुढे ती उलटी होते, म्हणजे 85/36 आहे ना, ते 36/85 होणार आहे. हे ऋणचिन्ह, चिन्हात तुम्हाला काहीच फरक करायचा नाही, चिन्ह आहे तसंच राहील. ओके, बघा 12 त्रिक 36, बघा बरोबर ना, 12 एके 12 आणि 12 त्रिक 36 झाले. सेम 17 एके 17, 17 पाची 85. पाडेपाड असतील तुमच्या. म्हणजे शिल्लक काय सांगा येते 3/5 राहिले. चिन्ह कोणत्या सांगा येते, ऋण चिन्ह आहे, म्हणजे उत्तर येईल सांगा वजा 3/5. ओके, एकदम साधी गोष्ट आहे बघा, वजा 3/5.
आता आपण पुढचा प्रश्न बघतोय, प्रश्न नंबर 5. एकदम सोपा आहे प्रश्न, लक्षात ठेवायचं, काहीच तुम्हाला करायचं नाही, फक्त तुम्हाला पॉईंट सरकवायचं, मॅनेज करायचं आहे फक्त. प्रश्न काय आहे बघा, 3756 गुणिले 25. आता या दोन संख्या आहेत ना, या दोन संख्यांचा गुणाकार किती सांगा, 93,900. तुम्हाला ऑलरेडी गुणाकार दिलेला आहे बघा, इथे पण त्याच संख्या आहेत, फक्त या पॉईंटचा विचार आधी करू नका, पॉईंटचा आपण नंतर बघूया. पॉईंट नाही आहे समजा, पॉईंट नाही आहे समजलं काय राहील सांगा, 3756 गुणिले 25, सेम हाच गुणाकार इथे येणार, लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. 3756 गुणिले 25, इथे पण 3756 गुणिले 25. ह्या दोन संख्यांचा गुणाकार तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे, मग यांचा पण गुणाकार तेवढाच येणार, लक्षात ठेवायचं, 93,900. ओके, आता आपण पॉईंटचा विचार करूया. आता पॉईंटचं काय होईल बघा, आता इथे बघा एकूण किती स्थानं सोडून पॉईंट आहेत, म्हणजे हा पॉईंट आहे ना, पॉईंटच्या राईट हँड साईडला म्हणजे या साईडला किती स्थान आहेत बघा, किती घरं आहेत ती मोजायची, 1, 2 आणि 3, 3 घरं आहेत ना, मग या संख्येत 3 स्थानं सोडून तुम्हाला पॉईंट द्यायचं आहे, 1 2 3, म्हणजे उत्तर तुमचं येईल 93.900 किंवा त्याला आपण 93.9 असं पण म्हणू शकतो. इकडे शून्याला किंमत नसते. ओके, आता पुढे बघा, पाचवा जरा सहावा प्रश्न बघा. सहावा प्रश्न खाली देतो तुम्हाला लिहून, वर्ड प्रॉब्लेम आहे. 6 नंबर प्रश्न त्यांनी काय म्हटले बघा, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट आहे. तीन संख्या आहेत, पहिली, दुसरी आणि तिसरी. त्यातली जी पहिली संख्या आहे ना दुसऱ्या संख्येच्या दुप्पट आहे आणि तिसऱ्या संख्येच्या तिप्पट आहे. ओके, तिन्ही संख्यांची सरासरी 44 आहे, तर पहिली संख्या काढा. ओके, तुम्हाला एकूण 3 संख्या दिल्या आहेत बघा, एकदम साधी गोष्ट आहे. तिन्ही संख्यांची तुम्हाला सरासरी दिली आहे. सरासरी किती आहे सांगा, 44, 44 आहे. जर तुम्हाला सरासरी दिलेली असेल ना सरासरी, तर आता बेरीज काढून घ्यायची. आता तीन संख्यांची सरासरी 44 आहे ना, मग पहिल्यांदा तीन संख्यांची बेरीज करून घ्यायची आहे. बघा तीन संख्या असल्यामुळे 44 गुणिले 3 करा, 3 चौक 12 2 हातचा 1 13, म्हणजे तीन संख्यांची बेरीज 132, 132 आहे. ठीक आहे, आता आपण काढूया चला पहिली संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या. तुम्हाला एक गुणोत्तरात भेटणार आहे, गुणोत्तरावरून परत तुम्हाला डिवाइड करायचं आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पहिली संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या. आता हे कशा प्रकारे काढायचं ते बघा. त्याने काय म्हटलं, ही पहिली संख्या जी आहे ना दुसऱ्या संख्येच्या किती आहे सांगा, दुप्पट आहे. दुप्पट म्हणजे गुणिले 2 लक्षात ठेवायचं. आणि तिसऱ्या संख्येच्या किती आहे सांगा, 3 पट आहे. मी कसं करतो बघा, दुसऱ्या संख्येच्या दुप्पट, तिसऱ्या संख्येच्या 3 पट. मग ही संख्या तुम्हाला आधी काढायची आहे. 3 दुने यांचा गुणाकार करा, 3 दुने किती झालं सांगा, 6. तुम्हाला पहिली संख्या 6 भेटेल. मग ही किती भेटणार सांगा, 3 भेटणार, कारण 3 दुने 6, 3चे डबल 6 आले की नाही बघा. त्याने काय म्हटले प्रश्नामध्ये, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट पाहिजे, झाले बघा 3 दुने 6. आणि तिसरीच्या तिप्पट, म्हणजे तिसरी घ्यायची 2, बेत्रिक 6. साधी गोष्ट आहे. हे तुम्हाला त्या तिन्ही संख्यांचं गुणोत्तर मिळेल. काय मिळेल सांगा? गुणोत्तर 6 3 2. ओके, मग तुम्हाला पहिली संख्या पाहिजे की नाही? आता पहिली संख्या कशी काढायची बघा. ही बेरीज घेणार मी 132 भागिले या गुणोत्तराची बेरीज करायची. गुणोत्तराची बेरीज 6 आणि 3 9, 9 आणि 2 11. बेरीज का केली सांगा? कारण संख्यांची बेरीज आहे ना, संख्यांची बेरीज 132 आपल्याकडे आहे, म्हणून आपण गुणोत्तराची पण बेरीज करूनच भाग लावायचा. ओके, गुणिले तुम्हाला कोणती संख्या पाहिजे? पहिली संख्या. पहिल्या संख्याचा गुणोत्तर किती आहे बघा, 6 आहे, त्याला 6 ने गुणायचं. एकदम साधी गोष्ट आहे. 11 ने 132 ला भाग लावा. 11 1 11, 11 2 22, 12 आले. 12 गुणिले 6 करा, 12 सम 72. मग तुम्हाला पहिली संख्या भेटेल की सांगा 72. आता पुढचा प्रश्न बघतोय आपण क्वेश्चन नंबर 7. याच्या पुढचे प्रश्न आहेत थोडेसे जरा वरच्या लेवलचे प्रश्न आहेत, पण महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. पोलीस भरतीला मुंबईसारख्या ठिकाणी किंवा काय काय ठिकाणी बा पेपर एकदम अवघड असतात, त्यावेळी ह्या प्रश्नांचा वापर केला जातो, लक्षात ठेवायचा. आणि तुमच्या नशिबात तो पेपर असेल तर त्यासाठी प्रश्न निष्काळजीपणा करू नका किंवा आम्हाला येणारच नाही या उद्देशाने राहू नका. प्रश्न लिहून घ्या. कसे सोपे आहेत, अवघड नाहीत, पण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांच्या माइंडच्या दृष्टिकोनातून थोडेसे ते अवघड आहेत. म्हणजे ग्रॅज्युएशन लेवलला वगैरे ठीक आहे, 12वीचं लेवल आहे पोलीसचा बेस, त्या थोडेसे अवघड आहेत. ओके, चला बघूया प्रश्न काय बघा. क्षितिजची कार एका लिटरमध्ये 13 किलोमीटर अंतर जाते. हे बघा, एका लिटर किती सांगा? एक लिटरमध्ये किती सांगा? 13 किलोमीटर. एक लिटरमध्ये 13 किलोमीटर जाते. ओके, त्यांनी म्हटलं पेट्रोलचा दर 51.55 रुपये आहे. दर किती आहे सांगा पेट्रोलचा? 51.55 रुपये. ओके, पेट्रोलचा दर तुमच्याकडे 51.55 रुपये आहे. तर त्यांनी म्हटलं बघा, जर क्षितिजला 350 किलोमीटर अंतराचा प्रवास करायचा असेल तर त्याला किती रुपये रकमेचे पेट्रोल भरावे लागेल? त्याला एकूण अंतर किती सांगा? 350 किलोमीटर अंतर जायचं आहे. अंतर किती सांगा? 350 किलोमीटर. ओके, हे बघा, त्याने एक लिटर पेट्रोल टाकलं तर 13 किलोमीटर राहतो. मग 350 लिटरला आधी किती पेट्रोल लागेल हे आधी आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे बघा, आपण पहिल्यांदा पेट्रोल काढतो. बघा, पेट्रोल किती लागेल ते आपण काढूया लिटरमध्ये. कसं काढणार सांगा? 350 किलोमीटर अंतर जायचं आहे. 1 लिटरला आपण 13 किलोमीटर राहतो. 13ने याला भाग लावा, 13 दुने 26. भाग तुम्हाला असा लावता आला पाहिजे. भाग लावता येत नसेल तर शिका, कारण खूप अवघड गोष्ट आहे, पेपरला तर कव्हर होणार नाही. ओके, 13ने भाग लावला बघा, 13 दुने 26. इथे ऑलरेडी 35 आहेत, तर 26 ला 9 राहिले, 90 झाले. आता 90ला भाग लागतो का सांगा? 13 7 91 येतात, 90ला भाग लागत नाही. 13 सम 78, 26 आले. ओके, पुढे मी पॉईंट देणार आहे. 13 सम 78 राहिले किती? 12 120, बरोबर ना? 13 9 होणार आहे, 13 9 किती? 117, बाकी राहिले परत 3, 30 झाले, 30 झाले की परत 13 दुने 26, सरासरी 26.92 लिटर एवढं पेट्रोल लागेल त्याला. ओके, अंदाज आहे पॉईंटमध्ये आहे, त्यामुळे मागे पुढे थोडंसं होऊ शकतं, लक्षात ठेवायचं. 26.92 लिटर पेट्रोल त्याला 350 किलोमीटर अंतर जाण्यास लागणार आहे. आता बघा मग किती रुपयाचं पेट्रोल लागेल, हे बघा 26.92 लिटर पेट्रोल टाकणार तो, एका लिटर दर किती सांगा? 51.55. यांचा गुणाकार करा, आन्सर मला वाटतं येईल ऑप्शन नंबर, तुम्हाला पर्याय दिले आहेत बघा, तुम्ही गुणाकार करून बघा. पहिला पर्याय येईल 1388 रुपये, 1388 रुपये. हे सरासरी थोडंसं मागे पुढे थोडंसं होऊ शकतं, ठीक आहे, तुम्ही गुणाकार करून बघा. ओके, आता पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे बघा. अमितची सरासरी दिवसाला 6 कॉम्प्युटर सर्व्हिस कॉल्सची आहे. अमित आहे ना, तो पण कॉम्प्युटर सर्व्हिस करतो, लक्षात ठेवायचं. तो दिवसाला सरासरी 6 कॉम्प्युटर काय करतो सांगा, सर्व्हिस करतो. प्रश्न नीट समजून घ्या, महत्वाचा आहे. नितीनची सरासरी दिवसाला 8 कॉम्प्युटर सर्व्हिस कॉल्सची आहे. नितीन आहे ना, तो दिवसाला 8 कॉम्प्युटर करतो. त्यामुळे मी थोडक्यात मांडून घेतो मी. अमित दिवसाला किती सांगा, 6 कॉम्प्युटर करतो, ठीक आहे. त्यानंतर नितीन किती करतो सांगा, नितीन जो आहे ना तो दिवसाला, नितीन दिवसाला 8 कॉम्प्युटर करतो. साधी गोष्ट, हा 6 कॉम्प्युटर यूज करतो, हा सर्व्हिस करतो, हा 8 कॉम्प्युटरला सर्व्हिस देतो. आता त्यांनी काय म्हटलंय बघा, अमितची सरासरी दर नितीनच्या सरासरी दर, अमितचा सरासरी दर आहे ना तो नितीनच्या सरासरी दराच्या 3 चे 2 पट आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे अमित समजा 100 रुपये घेत असेल तर 3 चे 2 रक्कम हा घेतो सर्व्हिस करण्यासाठी. काय असेल ते आपण पुढे काढायचं, आपलं समजून घ्या. म्हणजे याच्यापेक्षा सरासरी याचा दर जास्त आहे, लक्षात ठेवा, जास्त घेतो. नितीनने एका महिन्याला 8,000 रुपये मिळवले. नितीन एका महिन्यात किती कमवतो सांगा, 8,000 रुपये कमवतो. नितीनची कमाई किती सांगा, महिन्याला आहे 8,000 रुपये. ओके, सगळे जे काय महिन्यात त्यांनी कॉम्प्युटर त्याने सर्व्हिस केले त्या सगळ्याची एकूण त्याला 8,000 रुपये मिळाले. तर त्यांनी म्हटलं काय सांगा, अमितची सरासरी रक्कम किती, अमित सरासरी किती रुपये कमवतो ते तुम्हाला काढायचं आहे. ओके, नितीन मला दिवसाला 8 कॉम्प्युटर करतो की नाही, मग महिन्याला किती करणार सांगा. महिन्याचे एकूण दिवस 30 असतात, बरोबर, महिन्याचे एकूण 30 दिवस असतात, दिवसाला 8, मग 30 दिवसाला किती झाले सांगा, 240 कॉम्प्युटरची सर्व्हिस करतोय. साधी गोष्ट, 240 कॉम्प्युटर सर्व्हिस करतोय लक्षात ठेवायचं. त्यावेळी त्याला 8,000 रुपये मिळतात, म्हणून लक्षात ठेवायचं एका सर्व्हिस मागे मिळालेली रक्कम लक्षात पहिल्यांदा आपण काढतोय. 8,000 भागिले 240 करा, तुम्हाला एक कॉम्प्युटर सर्व्हिस करण्याला तो किती चार्जेस घेतो तुम्हाला भेटणार, लक्षात ठेवायचा.
ओके, नितीन किती चार्जेस किती तुम्हाला भेटणार आहे, याचं डिवाइड करा, 0ला 0 कॅन्सल, 24 त्याला भाग लावा, आन्सर येईल 33.33 रुपये. ओके, तुम्ही भाग लावून बघा, 24 त्रिक करा, 24 त्रिक 72, बरोबर, परत 8 राहिले 80, 24 त्रिक 72, पुढे 8 8 राहत जातात, सरळ सरळ 33.33. नितीन एका कॉम्प्युटरला 33.33 रुपये चार्ज घेतो. ओके, आता नितीनच्या काय म्हटलं, नितीनच्या 3/2 पट अमित चार्जेस घेतो. अमितने लावलेला चार्जेस, अमितचा सर्व्हिस चार्जेस किती आहे तो काढूया आपण. 33.33 गुणिले 3/2, कारण त्याने काम का केलं सांगा मी 3/2, त्याने म्हटले अमित आहे ना तो नितीनच्या 3/2 पट चार्जेस घेतोय. ओके, 33.33च्या 3/2 पट काढलात की 50 रुपये भेटतात. याला 2ने भाग लावा, 16.66, 16.66 गुणिले 3 करा. ओके, 50 रुपये होतात. म्हणजे अमित काय सांगा, एका कॉम्प्युटर मागे 50 रुपये चार्जेस घेतो. मग तुम्हाला अमितची महिन्याची कमाई पाहिजे, महिन्याची. आता अमित बघा दिवसाला 6 कॉम्प्युटर करतो की नाही, महिन्याला किती करतो सांगा? महिन्याचे एकूण दिवस 30 असतात, बरोबर. दिवसाला 6 कॉम्प्युटर, महिन्याला किती तर सांगा त्याचे 180 कॉम्प्युटर रिपेअरिंग करतो तो, म्हणजे सर्व्हिस करतो. 180 कॉम्प्युटरला सर्व्हिस देतो. एका कॉम्प्युटरला 50 रुपये. म्हणून एकूण उत्पन्न कोणाच सांगा काढतोय आपण, की एकूण मिळकत म्हणा काय असेल ते, अमितचं काढतोय आपण. एका कॉम्प्युटरला 50 रुपये घेतो, मग 180 कॉम्प्युटरला किती, 18 5 किती सांगा, 90. उत्तर येईल 9000 रुपये. एकदम साधी गोष्ट आहे. आता आपण पुढचा बघूया 9वा प्रश्न, थोडासा त्याच्यापेक्षा जरासा अवघड आहे. ठीक आहे, वर्तुळावरचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. त्यांनी काय म्हटले बा प्रश्नामध्ये, प्रश्न मी खाली दिलेला आहे, ठीक आहे, नोट करून नीट घ्या. त्यांनी म्हटलं क्रिकेटच्या वर्तुळाकार मैदानाचे क्षेत्रफळ 20,096 चौरस मीटर आहे. हे बघा, पहिली गोष्ट, हे मैदान कसं आहे सांगा, वर्तुळाकार आहे, बरोबर. तुम्हाला क्रिकेटचं मैदान तुम्हाला माहिती असेलच, सांगायची गरज नाही. आता हे जे वर्तुळाकार मैदान आहे ना, याचा पूर्ण एरिया म्हणजे क्षेत्रफळ किती सांगा, 20,096 चौरस मीटर म्हटले बघा. 4 धावांची खूण. आता हे जे मैदान आहे ना, त्याच्या आतल्या बाजूने अशी 4 बाउंड्री लाईन असते बघा, आणि बाहेर थोडासा स्पेस असतो, बरोबर की नाही. हा सेंटर पॉईंट असतो मैदानाचा, म्हणजे ही थोडक्यात बाउंड्री लाईन लक्षात ठेवा, याच्या बाहेर अशी एक्स्ट्रा जागा मैदानाची असते, म्हणजे कटोकट असं नसतं. ओके, आता ही जी लाईन आहे ना, 4 धावांची जी खूण आहे ना, त्यांनी काय म्हटले बा, 4 धावांची खूण मैदानाच्या बाहेरील कडेपासून, ही मैदानाची बाहेरची कडा आहे आणि ही आतली कडा, ही 4 धावांची खूण, हे जे अंतर आहे लक्षात ठेवायचं, हे अंतर हे किती आहे त्यांनी म्हटलं सांगा, 5 मीटर आत आहे, लक्षात ठेवायचं. इथून हे अंतर 5 मीटर आहे, ते सांगा 5 मीटर आहे. प्रश्न पहिल्यांदा डायग्रामनुसार समजून घ्या. प्रश्न समजून घेतला तरच सुटणार आहे. प्रश्न सोडवायची गडबड करू नका कधीच. लक्षात ठेवायचं, जोपर्यंत प्रश्न क्लिअर समजत नाही तोपर्यंत उत्तराला हात घालायचा नाही. ओके, ही माझी एक गोष्ट लक्षात ठेवा कायम नेहमी. ओके, आता ही बाउंड्री लाईन आहे ना, चौकारची लाईन आहे, 4 धावांची जी खूण आहे ती बाहेर ग्राउंडच्या आतमध्ये किती सांगा 5 मीटर आहे. ओके, तर त्यांनी काय म्हटलंय बघा, 5 मीटर आत आखण्यासाठी किती मीटर दोरी लागेल. तुम्हाला ही बाउंड्री लाईन आहे ना ती मैदानाच्या 5 मीटर आतमध्ये आखण्यासाठी किती मीटर दोरी लागेल. आता जी दोरी लागणार आहे ना दोरी, हे बघा इथून जर स्टार्ट केलं, दोरी म्हणजे काय सांगा, पूर्ण तुम्हाला गोल अशी रशी बांधावी लागणार, अशी पूर्ण गोल, बरोबर ना. याचा अर्थ हे आतमधलं जे सर्कल आहे ना, आतमधलं जे वर्तुळ आहे ना, त्याचा परिघ काढायचा आहे. परिघ लक्षात घ्या. तुम्हाला काय आन्सर विचारलं ते डोक्याने जरा शांत विचार करा. हे तुम्हाला आतलं जे वर्तुळ आहे ना, आतलं वर्तुळ, याचा तुम्हाला परिघ काढायचं आहे. तुम्हाला बाउंड्री लाईन, चौकारची लाईन आहे ती पाहिजे, म्हणजे तुम्हाला आतल्या वर्तुळाचा परिघ पाहिजे. तुम्हाला माहिती काय दिली आहे सांगा, बाहेरच्या वर्तुळात क्षेत्रफळ दिलंय आणि आतल्या वर्तुळाचा परिघ विचारलाय. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा क्षेत्रफळाचं सूत्र माहिती असलं पाहिजे. क्षेत्रफळावरून तुम्हाला त्रिज्या काढता आली पाहिजे. त्रिज्या जर तुम्ही काढला तर तुम्ही त्रिज्येवरून तुम्ही परिघ काढू शकता, मग सोपं आहे. ठीक आहे, चला मी सुरुवात करतोय. वर्तुळाचा परिघ काढूया आपण, सॉरी वर्तुळाचं क्षेत्रफळ सूत्र बघूया आपण. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र आहे माहिती तुम्हाला, पाय आर वर्ग. तुम्हाला हे सूत्र माहिती असली पाहिजे, लक्षात घ्या. ठीक आहे, तुम्हाला वर्तुळाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे 20,096. पायची किंमत नेहमी 22/7च घ्यायची. पायची किंमत दिलेली नसेल तुम्हाला देत नाही, पायची किंमत ही फिक्स आहे 22/7. तुम्हाला आर काढायचा आहे म्हणून आरचा वर्ग आहे ठेवा. आता बघा आपल्याला काय करायचं, आर स्क्वेअर म्हणजे आर ची व्हॅल्यू आपल्याला काढायची की नाही, मग 22/7 मला इकडे घ्यावी लागतील बरोबर चिन्हाच्या. मग काय करणार सांगा, मी 20,096 गुणिले 7/22 करणार. आता हे 22/7 इकडे या साईडला आले की गुणाकार व्हायचं, उलटे होतं, लक्षात ठेवायचं. हा, इकडे राहिले आर स्क्वेअर. आता यांचं जर तुम्ही हे सोडवलात, 22 ने 20,096ला भाग लावा, गुणिले 7 करा, तुम्हाला आन्सर सरासरी पॉईंटमध्ये भेटतं, लक्षात ठेवायचं 63.96 समथिंग, 96 92 असं काहीतरी भेटेल बघा, ते काय भेटतं ते बघा तुम्ही, 63.96. याची मी राऊंडिंग करून घेणार 6400. तुम्हाला राऊंडिंग कर माहिती असेल तुम्हाला, राऊंड अप करून घ्यायचं. ठीक आहे, 6400 झालं. आर स्क्वेअर बरोबर 6400. मग आर बरोबर काय सांगा, वर्गमूळ काढायचं आहे कारण आपला त्रिज्या पाहिजे, आर म्हणजे त्रिज्या, रेडियस, तिथे स्क्वेअर आहे. ओके, 6400चं वर्गमूळ काढा, उत्तर येईल 80 मीटर. ओके, आता ही जी तुम्हाला त्रिज्या मिळाली आहे ना, आर बरोबर 80 मीटर त्रिज्या जी तुम्हाला मिळाली आहे ती बाहेरच्या वर्तुळाची आहे. बाहेरच्या वर्तुळाची किती सांगा, 80 मीटर.
आता बाहेरच्या वर्तुळाची त्रिज्या जर 80 मीटर असेल ना, मग आतल्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल सांगा? याच्यापेक्षा 5 मीटरने कमी आहे आतलं वर्तुळ, म्हणजे आतल्या वर्तुळाची त्रिज्या किती असणार? 75 मीटर असणार आहे. साधी गोष्ट आहे. आतल्या वर्तुळाची तुम्हाला त्रिज्या मिळाली म्हणजे तुमचं काम सोपं झालं. ओके, एक टिप सांगतो मी, लक्षात घ्या. वर्तुळाचा परिघ असतो ना परिघ, तो त्रिज्येच्या 44/7 पट असतो. वर्तुळाचा परिघ त्रिज्येच्या 44/7 पट आणि व्यासाच्या 22/7 पट. ओके, आपला त्रिज्या आपल्याकडे म्हणून आपण त्रिज्येचा पॉईंट वापरणार आहे. तुम्हाला आता परिघ काढायचा आहे. त्रिज्या तुमच्याकडे आतल्या वर्तुळाचा परिघ काढायचा आहे ना, मग आतल्या वर्तुळाची त्रिज्या घ्यायची 75. मी तुम्हाला सांगितलं वर्तुळाचा परिघ हा त्रिज्येच्या 44.7 टाइम्स असतो. 75 गुणिले 44/7 हे तुम्हाला सोडवावं लागेल. त्याचा आन्सर काय आहे तर बघा, म्हणजे 471 पॉईंट समथिंग येईल, 471 मीटर. हे मागे पुढे थोडंसं होऊ शकतं पॉईंटमध्ये असेल तर. ओके, पण लक्षात ठेवा 471 मीटर आन्सर आलं पाहिजे. ठीक आहे, आता शेवटचा 10वा प्रश्न बघूया आपण. ठीक आहे, प्रश्न काय आहे बघा, प्रवीणची जन्मदिनांक 20/7/1969 लिहून घेतो बघा आम्ही, 20/7/1969. ओके, 20/7/1969 आहे. तर 2/4/2010, 2/4/2010 रोजी प्रवीणचे वय किती असेल? खूप छान प्रश्न आहे बघा, हा प्रश्न मी तुम्हाला येऊ शकतो. 20/7/1969 ला प्रवीणचा जन्म झाला, लक्षात ठेवायचं. तर त्यांनी म्हटलं 2/4/2010 ला प्रवीणचे वय किती असेल. ठीक आहे, काय करायचं नीट लक्षात घ्या. ओके, हे इथे महिना कोणता आहे सांगा, इथे 7वा आहे, बरोबर ना? मी शॉर्टकट सांगतोय, सहज तुम्ही पटकन काढू शकता. महिना 7वा आहे की नाही ते बघा. आणि याच्या 7 पेक्षा जर ही संख्या लहान असेल, 7 पेक्षा ही संख्या लहान आहे बघा, संख्या लहान असेल ना तर याच्यातून एक वजा करून घ्यायचं, 2009 घ्यायची. मी काय सांगितलं समजले ते? 7 पेक्षा ही संख्या लहान आहे, त्यातून एक 2010 मधून एक वजा करून 2009. 20 पेक्षा ही संख्या 2 लहान आहे की नाही? 20 पेक्षा ही संख्या जर लहान असेल तर यातून पण एक वजा करायचा, हे घ्यायचे 3. काय काय समजलं? 7 पेक्षा 4 लहान आहेत म्हणून त्यातून एक वजा केला, 20 पेक्षा 2 लहान आहेत म्हणून यातून एक वजा केला. ठीक आहे, आता 1969 ते 2009 किती वर्ष झाले तुम्हाला बघायचे आहेत. ओके, 1969 डिरेक्टली हाताने मोजलात तरी जमतं, काय अवघड नाही. किंवा 2009 मधून 1969 वजा केला तरी तुम्हाला डायरेक्टली वर्ष भेटणार आहे. ओके, 1969 ते 79 10 वर्ष झाली. 79 ते 89 20 वर्ष झाली. 89 ते 99 30 वर्ष, 99 ते 2009 4 वर्ष, 40 वर्ष. ओके, डायरेक्ट तुम्ही काढू शकता, एवढा सगळा मोठा विषय नाही लक्षात ठेवायचं. किंवा असं करा, 2009 वजा 1969, 9त 9 गेले 0, हे 10 झाले, 10तून 6 गेले राहिले 4. ओके, इथे पण लक्षात ठेवायचं 9 राहतील, 9त 9 गेले 0, इथे 1 राहिला 0, 40 वर्ष. तुम्हाला वय काढायचं आहे, वय काढताना वर्ष, महिने आणि दिवसमध्ये काढायचं असतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्हाला 40 वर्ष भेटलं, वर्ष भेटत तुम्हाला महिने काढायचे आहेत. आता 7वा महिना आहे ना, 7व्या महिन्यापासून पुढे मोजायला सुरुवात करेल तिसरा महिना येईपर्यंत. ओके, आता तुम्ही मला 7व्याच्या पुढे 3 कुठे आहेत, पुढच्या वर्षी 3 आहेत लक्षात ठेवायचं. 7 नंतर 8, 9, 10, 11, 12, ते वर्ष संपलं. 12 नंतर परत जानेवारी लागतो, 1 2 3, म्हणजे 5 आणि 3 किती झाले सांगा, टोटल 8 महिने झाले. एकदम सोपा आहे बघा, 4 वर्ष 8 महिने. ओके, आता 20 पासून पुढे मोजा, 20 ते 30 पर्यंत 10 दिवस, सरासरी 30 ला सांगतो, आणि पुढचे 2 12 दिवस, म्हणजे उत्तर आहे तुमचं 40 वर्ष 8 महिने आणि 12 दिवस. ओके, प्रश्न एकदम सोपा आहे लक्षात ठेवायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे सेम पुढे तुम्हाला मी खूप प्रश्न देणार आहे, सगळे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. पोलीस भरतीला 100% प्रश्न येणार आहे आणि आला तर सेम टू सेम आहे पर्याय सहित येणार, लक्षात ठेवायचं. Okay, thank you.